हॅलो.
हॅलो, आमदार साहेब बोलताय का?
हा बोलतो. हो हो हो.
नाही, तुमच्या बापाचे कोणते बगीचे म्हटलं आम्ही कापून गेले नेलेले आहेत कोळ्यांनी? हा,
काय झालं?
तुमच्या बापाचे कोणते बगीचे कोळ्यांनी कापून कापून खाल्लेत का? तुमच्या प्रॉपर्ट्या आम्ही खाल्लेल्या आहेत घेऊन घेऊन. तुम्ही आमच्या मिटिंगा रद्द करायला निघाले. आमच्या पोरांना जहरची बाटली आणून द्या ना. हा, विषाच्या बाटल्या आणून द्या आम्हाला.
आम्हाला काय म्हणते सगळे होते, मला एकट्याला काय म्हणते तुम्ही?
हा, आम्ही आदिवासी कोळी असून अठ्ठावीस एकोणतीस तीस नंबरवर असून तुमच्या बापाचे कोणते बगीचे आम्ही कापून नेले? आमच्या विरोधात जातात तुम्ही गडी.
मॅडम तुम्ही आम्हाला माझ्या कशाला बोलता?
हा,
सगळे आमदार होते, मी एकटा होतो का?
सगळे आमदार होते, तुम्ही पण होते ना. सगळ्यांना बोलतोय ना, जे जे त्यांना तुमच्या आम्ही कोणते नुकसान केलेले, तुमच्या कोणते घर कापून नेले आम्ही बगीचांचे?
मॅडम हॅलो, आम्हाला एकट्याला काय बोलते तुम्ही?
हा, तुम्हाला वाटायला पाहिजे.
सगळ्यांना बोला ना तिथं.
आमचे चाळीस वर्षापासून आमचे पोरं उपाशी तपाशी, अकरावी बारावी पासून आमच्या पोरांचे नुकसान करता तुम्ही शिक्षणाचे. त्यांच्या वाटेच्या वाट्या हिश्श्याचा संख्या धरली जाते आमची, आणि देताना तुम्ही विरोध करायला जाता तिथं. आम्ही करतो का तुम्हाला कधी विरोध? आम्ही बोलतो तुमच्याबद्दल कधी?
हा मॅडम तुम्ही सगळ्यांना बोला, मला नका बोलू, सगळ्यांना बोला तिथं, सगळ्यांशी बोला तिकडे, सगळ्यांना बोला.
तुम्हाला कोणता अपुरं पडलेलं आहे? हा, तुम्हाला कोणता अपुरं पडलेलं आहे? आम्ही कधी कोणाने तुम्हाला त्रास दिलेला आहे? हा, आम्ही आमच्या वाट्या हिश्श्याचं तुम्ही खातात, आमच्या वाट्या हिश्श्याचं खातात.
बोला ना तुम्ही, सगळ्यांशी बोला ना, मला काय एकट्याला बोलता तुम्ही?
अरे जराच्या बाटल्या आणून द्या ना आम्हाला स्कॉलरशिपच्या ऐवजी. आमच्या पोरांना स्कॉलरशिप नाही, आमच्या पोरांना आदिवासी असून आम्हाला कोणत्या सवलती नाही. आदिवासी हॉस्टेलला साधा प्रवेश घेऊ देत नाही तुम्ही.
कुठून बोलताय तुम्ही?
हा, आमच्या पोरांना इंजिनिअरिंग नाही, डॉक्टर नाही, सगळं तुमच्या तुमच्या खिरापती वाटायला आदिवासी मंत्रालय आहे का फक्त?
तुम्ही कुठून बोलताय?
हा, आमचा काहीच अधिकार नाही का?
नाही नाही, तुम्ही कुठून बोलताय?
हा, आमचा काहीच अधिकार नाही.
कुठून बोलताय?
टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार महादेव कोळी महाराष्ट्रात नाही आहेत का? हा, पुऱ्या भारतामध्ये आम्हाला सवलती भेटतात, फक्त महाराष्ट्रात तुम्ही सवलती भेटू देत नाही.
अरे मग तुम्ही सगळ्या आमदाराला बोला, मला एकट्याला कशाला बोलताय तुम्ही? तुम्हाला आवाज आला तर आम्हाला वाढवता येत नाही का?
हा, तुमच्या सगळ्या आमराया कापून नेल्या का कोळ्यांनी सगळ्या?
हा,
का प्रॉपर्ट्या जप्त करून टाकल्या आम्ही?
सगळे तुम्ही बोला, सगळ्यांना बोला, आम्हाला काय करता तुम्ही?
तुमच्या तुमच्या प्रॉपर्ट्यांवर कब्जा करून ठेवलेला आहे का कोळ्यांनी?
काही संबंध नाही एकट्याला बोलायचे.
हा.